पूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आला आहे, तो म्हणजे Food Civil Supplies and Consumer Protection Department, म्हणजेच की पुरवठा विभागामध्ये अ, जी पदभरती सध्या सुरू आहे, तर त्याचे निकाल लागण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्याच्यामध्ये पहिला निकाल आपल्या हाती आला आहे, तो म्हणजे अप्पर डिव्हिजनल क्लर्कसाठीचा. तर याच्यानुसार जर बघाल तर टोटल पोस्ट ज्या होत्या त्या होत्या टोटल पोस्टसाठी ओपनसाठी चार होत्या, एस सीसाठी एक पोस्ट होती, त्याच्यानंतर एस टीसाठी फिमेलसाठी एक पोस्ट होती, डी टी एसाठी पोस्ट होती, एन टी बीसाठी एक पोस्ट होती, एन टी सीसाठी एक पोस्ट होती. अशा रीतीने या पोस्ट आहेत. आणि अ, याच्यामध्ये जर बघाल तुम्ही तर टोटल यांनी कॅन्डिडेट जर बघितलं तर एकवीस पोस्ट होत्या, एकवीस रिकमेंडेशनसाठी केलेलं आहे. आता एम पी एस सीच्या फॉर्मॅटमध्ये काय केलं की यांनी निकाल जो आहे काय लावलेला आहे. त्याच्यामध्ये जर बघाल तर यांनी सगळे मार्क दिलेले आहेत, तर एकशे ब्याऐंशी मार्कांचा टॉपर आहे, ओपन जनरल वनमधून सिलेक्शन झालेलं आहे यांचं. त्याच्यानंतर ना एकशे ऐंशी मार्कांचा कट ऑफ आहे ओपन जनरलसाठीचा. त्याच्यानंतर ना ओपन फिमेलसाठी आता ॲक्च्युली कट ऑफ खाली दिलेले आहे त्यांनी. तर टोटल जर विद्यार्थी बघा तर एकवीस विद्यार्थी यांनी काय केलं की घेतलेले आहे. तर कट ऑफ ओपन जनरलचा एकशे ऐंशी मार्कांचा आहे, ओपन महिलांसाठी एकशे चौऱ्याहत्तर मार्कांचा, एक्स सर्व्हिसमॅन एकशे अडुसष्ट मार्कांचा, एस सी जनरलचा कट ऑफ जो आहे तो आहे एकशे अठ्ठ्याहत्तर मार्कांचा, एस सी एक्स सर्व्हिसमॅनसाठी एकशे चोपन्न मार्क, एस टी फिमेलसाठी एकशे चौसष्ट mark, S T part time sorry D T A जनरलसाठी एकशे शहात्तर मार्क, त्याच्यानंतर एन टी बी जनरलसाठी एकशे सहासष्ट, फिमेलसाठी एकशे सहासष्ट mark, N T C x सर्व्हिसमॅनसाठी एकशे अठ्ठावन्न मार्कांचा कट ऑफ आहे. त्याच्यानंतर ओ बी सीसाठी जनरलसाठी एकशे शहात्तर मार्क, फिमेलसाठी एकशे सत्तर मार्क, स्पोर्ट्ससाठी एकशे चौसष्ट मार्क, प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी एकशे चौसष्ट मार्क, त्याच्यानंतर एस बी सीसाठी पार्ट टाईम ग्रॅज्युएटसाठी एकशे बत्तीस मार्क, ई डब्ल्यू एच साठी महिलांसाठी एकशे चौऱ्याहत्तर मार्क, त्याच्यानंतर ना दिव्यांगसाठी जर बघाल तर टाईप बीसाठी आहे एकशे बासष्ट मार्क. तर हे कट ऑफ होते, हे सगळी माहिती होती. बाकीचे निकाल लागल्यानंतर ना सगळ्याची तुम्हाला माहिती एकदमच देईन मी. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.